भावी काळामधील जागतिक नेतृत्व तंत्रज्ञानाच्या कुशल वापरामधनं पुढं येणार आहे. तंत्रज्ञानाचा सकारात्मक वापर केल्यास समाज आणि देशाचे शोषणमुक्त सक्षमीकरण सहज शक्य आहे, असं प्रतिपादन केंद्रीय अणुऊर्जा आयोगाचे माजी अध्यक्ष आणि ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांनी सोमवारी केलं आहे. तंत्रकुशल विद्यार्थ्यांनी तंत्रस्नेही युगामध्ये देशाच्या विकास प्रक्रियेमध्ये याच जाणीवेमधनं योगदान द्यावं, असं आवाहन डॉक्टर काकोडकर यांनी केलंय. दिघी येथील आर्मी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या तिसाव्या स्थापना दिनाचं औचित्य साधून डॉक्टर काकोडकर यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. कॉलेज ऑफ मिलिटरी इंजिनिअरिंगचे commandant lieutenant general A K Ramesh यांच्या हस्ते डॉक्टर काकोडकर यांना गौरवण्यात आलं. याप्रसंगी ए आय टीचे संचालक ब्रिगेडियर अभय भट, ए आय टीचे अध्यक्ष major general T S Bains तसेच सहसंचालक कर्नल एम के प्रसाद, प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील आदी मान्यवर या ठिकाणी हजर होते. शिवजयंतीचं औचित्य साधून शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तसेच सरस्वती पूजनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. संस्थेचे माजी विद्यार्थी अंकुश तिवारी यांचा यशस्वी युवा उद्योजक पुरस्कार देऊन याप्रसंगी गौरव करण्यात आला. Lieutenant general A K Ramesh यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना यावेळी सन्मानित करण्यात आलं. चीफ ऑफ आर्मी स्टाफ अष्टपैलू विद्यार्थ्यांसाठीचा फिरता करंडक भावना निमगडा हिला देण्यात आलाय. सर्वोत्कृष्ट विद्यार्थी क्रीडा पुरस्कार जी राजशेखर स्मृतिचिन्ह क्रीडापटू विक्रांत कुमार यांना देण्यात आलाय. चारही शाखेमधील उत्कृष्ट विद्यार्थिनींना जीओसी इन सी पारितोषिक देण्यात आलंय. डॉक्टर अश्विनी सपकाळ, प्रोफेसर सीता यादव, प्रवीण सांगळे आणि सी नागराज रेड्डी यांचा देखील सन्मान या प्रसंगी करण्यात आला. विविध शिष्यवृत्तींचे वितरण यावेळी करण्यात आलंय.
आर्मी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीने जो एक लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड देऊन माझा गौरव केला, याबद्दल मी आर्मी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचा आणि आपण सर्वांचा खूप खूप आभारी आहे. मला असं वाटतं की A I T is an institution with a difference. संस्थातले विद्यार्थी हे समाजातल्या सर्व स्तरावरनं, सर्व क्षेत्रातनं येतात. आर्मी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे विद्यार्थी हे आर्मीमध्ये काम करणाऱ्या मंडळींची मुलं आहेत आणि त्यामुळे त्यांना एक प्रकारचं बाळकडू मिळालेलं असतं.
कुठल्याही आव्हानाचा सामना करणं, नवीन परिस्थितीशी जुळवून घेणं, टीमवर्कमध्ये सतत पुढे राहणं आणि असे विद्यार्थी, कारण आपण शिक्षणामध्ये म्हणतो ना की विद्यार्थ्यांना त्यांची जडणघडण करायची, त्यांना घडवायचं आहे, त्याच्यामध्ये ते विषय तर आले पाहिजे पण त्यांची पर्सनॅलिटी पण डेव्हलप झाली पाहिजे. या मुलांची त्या मानाने बऱ्यापैकी तयारी झालेली असते आणि म्हणून आपण इथे बघितलं की इथले जे माजी विद्यार्थी आहेत त्यांनी आंतरप्रेनरशिपमध्ये खूप काम केलं आहे, खूप यश मिळवलेलं आहे. आणि मला वाटतं एका टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूशनचं म्हणजे त्याची उद्दिष्ट वेगळी वेगळी असू शकतील, पण एक मोठं उद्देश तेच असतं की नवीन टेक्नॉलॉजी, नवीन टेक्नो आंतरप्रेनरशिप, नवीन एंटरप्राइजेस पुढे आले, म्हणजे त्याच्याच आधारे देश पुढे जात असतो. आणि त्या बाबतीत या संस्थेने खूप बऱ्यापैकी पल्ला गाठलेला आहे.
It's a real honor and pleasure to be here and to be recognized as one of the accomplished entrepreneur from your alma mater. Some things I just would like to state. When I joined in uh, nineteen ninety-eight, I was the fifth batch joining in A I T, and today we see the twenty-fifth batch has passed out. So I can surely say when I joined, A I T itself was a startup. And today when we see the twenty-fifth year passing out and Bairagi sir talking about details of our accomplished alumni and, uh, their friends, it's phenomenal to see where we have reached. I'll just quickly, uh, brief you about what I have done. So I'm Ankush, passed out from A I T, uh, started my career working with Motorola. I mean, it was fun working with mobile devices. Built some
To be standing here on this momentous occasion. Let me also convey my felicitations to all the award winners. It is a moment of joy, and I congratulate each one of you and extend my greetings to your near and dear ones. Let me congratulate and thank Doctor Kakodkar for accepting the Lifetime Achievement Award. His contributions for development of atomic energy program in India is indeed praiseworthy. The compere here have listed out his remarkable and numerous achievements and the several accolades that he has earned in his lifetime, and I can't think of a better award that we can present to such a distinguished person.
Amol Udmale सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.